नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळणार, म्हणजे डिसेंबरचा पंधराशे रुपये आणि जानेवारीचे पंधराशे रुपये प्रत्येक लाडकीला मिळणार, हे मंत्र्यांनी जाहीर केले आहे. असे अपडेट आपल्या हाती न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून आलेले आहे आणि जे मंत्री आहेत ते स्वतः त्यांच्या फेसबुक पेजवर अपडेट देत आहेत. हे सर्व अपडेट आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जसे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि संपूर्ण माझ्या ऑडियन्सला माहीत आहे की जेव्हा सत्य अपडेट आपल्या हाती येते तेव्हाच आपण व्हिडिओ बनवतो. आपल्या चॅनल्सवर सर्व व्हिडिओज सत्य माहितीचे अपडेट असते, सत्य बातम्या असतात आणि खरे अपडेट असते. तर लाडक्या बहिणी बघा, सगळीकडे आपणास पण दिसत असेल की न्यूज चॅनल्समध्ये सुद्धा हीच बातमी आता येत आहे. काय की पंधरा जानेवारीला आता महानगरपालिकेच्या मतदान आहे, निवडणुका आहेत. तर सर्वजण म्हणत आहेत की संक्रांत आहे चौदा जानेवारीला आणि पंधरा जानेवारीला आहे मतदान. तर चौदा तारखेच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेत तीन हजार रुपये हे जमा झालेले असतील, अशा बातम्या सगळ्या म्हणजे प्रत्येक न्यूज चॅनलवर आता आज दिवसभर सकाळपासून झळकत आहे. तुम्ही कोणतेही टी व्ही चॅनल लावा, कोणतेही टी व्ही चॅनल ओपन करा, त्यावर तुम्हाला ही बातमी दिसेल. तर लाडक्या बहिणी, काय काय सत्य आहे आणि काय खरे अपडेट आहे, काय आहे सगळी माहिती, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणी, तुम्ही म्हणाल नोव्हेंबरचा हप्ता पण आम्हाला आलेला नाही, तर हो, नोव्हेंबरचा हप्ता काही म्हणजे खूप कमी बहिणींना आणि खूप थोड्या बहिणींनाच मिळालेला आहे. तर ज्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी राहिलेल्या आहेत अशा बहिणींना मिळणार आहे, कोणत्याही बहिणी राहणार नाही. जसे की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की तुमची जरी ई के वाय सी चुकली असेल आणि जरी तुमची ई के वाय सी झाली नसेल किंवा तुमची जर ई के वाय सी राहिली असेल किंवा तुमची ई के वाय सी ही अपूर्ण राहिली असेल तरीसुद्धा प्रत्येक लाडक्या बहिणींना आता हे हप्ते येणारच आहेत नोव्हेंबर आणि डिसेंबरचे.
तर आपणास दिसत आहे बघा स्क्रीनवर की हे आहे डॉक्टर पंकज भोयर. तर हे आहे डॉक्टर पंकजजी भोयर, हे बी जे पीचे बी जे पीचे नेता आहेत आणि यांनी फेसबुक पेजवर अपडेट दिलेले आहे की हे स्वतः धडधडीत आपल्या फेसबुक पेजवर त्यांनी मोठे बॅनर लावलेले आहे. त्यांनी मोठे अपडेट दिलेले आहे की लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी तीन हजार रुपये हे मिळणार आहे, त्यांच्या बँकेत तीन हजार रुपये येणार आहेत, म्हणजे मतदानापूर्वी. पंधरा जानेवारीला मतदान आहे आणि चौदा तारखेला संक्रांत आहे, तर संक्रांतीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँकेत तीन हजार रुपये आलेले असतील असे यांनी हे अपडेट दिलेले आहे. हे बी जे पीचेच नेता आहेत. तर बघा, जेव्हा एवढी मोठी व्यक्ती आपल्या फेसबुक पेजवर जेव्हा पोस्ट देते, बघा हे इथे आणखी सगळं स्पष्ट मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. हे डॉक्टर पंकज भोयर आहेत आणि त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर हे अपडेट दिलेले आहे. तर त्यांना इंटरनल कुठून तरी अपडेट मिळालेले असेल किंवा आतून त्यांना त्यांना तसे अपडेट मिळाले असेल, म्हणून त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर ही बातमी ओपन केलेली आहे आणि पूर्ण सांगितलेले आहे. हे आजच त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर अपडेट दिलेले आहे. तर बघा, कोणी असं एवढी मोठी व्यक्ती असं खोटे अपडेट देईल का? तर लाडक्या बहिणी आणि सर्व न्यूज चॅनल्समध्ये पण याच बातम्या येत आहेत की चौदा जानेवारीच्या आधी म्हणजे संक्रांतीपूर्वीच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. नोव्हेंबरचे पंधरा हजार सॉरी नोव्हेंबरचे पंधराशे आणि डिसेंबरचे पंधराशे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये. म्हणजे जरी तुमची ई के वाय सी चुकली असेल किंवा राहिली असेल किंवा केलीच नसेल किंवा अपूर्ण राहिली असेल तरी पण प्रत्येक लाडक्या बहिणींना आता डिसेंबरपर्यंतचे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोन्ही पण हप्ते येणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला हप्ते येतील की नाही यावर आपण सेपरेट व्हिडिओ आणणार आहोत. तर बघा, महिला व बालविकास विभाग, सामाजिक न्याय विशेष विभाग, आदिवासी विकास विभाग यापैकी कोणत्याच विभागाचा जी आर आलेला नाही. तुम्हाला वाटेल की आता संक्रांतीपूर्वी म्हणजे आता आजची बारा तारीख आहे, मग संक्रांतीपूर्वी जर हा हप्ता येणार आहे दोन्ही पण हप्ते, मग जी आर कुठे आला? तर हो, बरोबर आहे, जी आर आलेलाच नाही आहे अजूनपर्यंत, कारण की याआधी नोव्हेंबरचा पण काही बहिणींना हप्ता आला, पण त्याचासुद्धा जी आर आलेला नाही. लाडक्या बहिणी बघा, आपणास माहीत आहे का की बरेच म्हणजे जवळजवळ सहा महिने झाले. आपणास माहीत आहे का? नसेल माहिती तर मी तुम्हाला सगळं स्पष्ट सांगत आहे. जे अधिकृत अपडेट आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही स्क्रीनवर सगळं नीट बघा. महिला व बालविकास विभाग आणि आदिवासी विभाग या दोन्ही पण विभागांचा सहा महिन्यापासून जी आर आलेला नाही. आता फक्त सामाजिक न्याय विभाग आहे, सामाजिक न्याय विकास विभाग आहे, तिथूनच फक्त जी आर येतो आणि मग तिथून माहिती ही अपडेट होते आणि मग नंतर महिला व बालविकास विभागाला तो निधी पाठविला जातो आणि मग तो निधी महिला व बालविकास विभागाकडे आल्यानंतर एक साधारण चार दिवसामध्ये हे वितरण सुरू होत असते आणि लाडक्या बहिणींच्या बँकेत पैसे डी बी टी व्हायलाही सुरुवात होत असते. त्यामुळे लाडक्या बहिणी, आपणास जर माहीत नसेल तर सर्व गोष्टी तुम्हाला या सगळ्या माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, संपूर्ण अपडेट नीट समजून घ्या, जाणून घ्या आणि लक्षात घ्या. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला आले का? जर पैसे आले असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. सगळ्या लाडक्या बहिणी मला आठवणीने कमेंट करा, तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता आला म्हणजे तीन हजार रुपये आले पुणे किंवा तीन हजार रुपये आले मुंबई, जे काय असेल तसं मला आठवणीने कमेंट करत राहा हं माझ्या लाडक्या बहिणी. म्हणजे काय होतं, मलाही कळतं आणि बाकीच्या बहिणींना पण कळतं की पैसे यायला सुरुवात झालेली आहे म्हणून. आणि ज्या बहिणी राहिलेल्या आहेत नोव्हेंबरच्या हप्त्यापासून त्यांनीसुद्धा त्यांना हप्ता आला की त्यांनी पण कमेंट करा. लाडक्या बहिणी बघा, अशा पद्धतीने हे सर्व जे अपडेट आहे ते सगळीकडे आज दिसत आहे. तर तुम्हाला जर वेळ मिळाला, शक्य असेल तर तुम्हीसुद्धा टी व्ही ऑन करून हे न्यूज तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पण हे अपडेट मिळेल, हे अपडेट तुम्हाला कळेल. तर लाडक्या बहिणी बघा, म्हणजे खूप चांगले आहे की तुम्हाला आता एकदम दोन हप्ते मिळतील नोव्हेंबर आणि डिसेंबरचा. आणि ज्या बहिणींचा राहिलेला आहे नोव्हेंबरचा त्यांना पण मिळेल आणि ज्या बहिणींचे का आलेलाच नाही आहे त्यांना तिघंही मिळतील, नोव्हेंबर डि म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीनही हप्ते तुमच्या बँकेत जमा होतील साडेचार हजार रुपये, जर संक्रांतीपूर्वी आले तर. हं, जर संक्रांतीपूर्वी जर हे पैसे नाही आले तर मग नंतर किती हप्ता मिळेल? मग पंधरा जानेवारीला इलेक्शन होईल, सोळा तारखेला मग त्याचा रिझल्ट लागेल म्हणजे निकाल लागेल आणि मग नंतर सतरा जानेवारीला मग आपल्या लाडक्या बहिणींच्या हप्त्याबद्दल सर्व डिटेल्स कळेल. मग समजा जर तुम्हाला संक्रांतीपूर्वी नाही आले तर मग नंतर डायरेक्ट सतरा जानेवारीलाच हे अपडेट आपल्याला सगळ्यांना समजेल.